आपण बघू शकता या ठिकाणी मार्डी सोलापूर रस्त्यावर आश्रमशाळेलगत हिप्परगा तलावाकडे जे जाणार रस्ता आहे तेथून मोठ्या प्रमाणात डंपरने माती उपसा केला जातोय. त्या डंपरची माती या ठिकाणी रस्त्यावर पडलेली आहे आज. आणि पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल झालेल्या गाड्या स्लिप होण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. अक्षरशः आतापर्यंत 7 ते 8 जण या ठिकाणी पडलेले आहेत. ठीक आहे, येतो त्याचा काय विषय आपल्याला. या ठिकाणी बघू शकताय आपण वाहनं आलेले आहेत. हा. चिखलामुळे लोकांची या जायची अपघात होते, आपण या ठिकाणी बघू शकताय.
हे पाहुण्याच्या आश्रमच्या गचक्यातनं सावकाश बरं का, ती माती पडली होती बघ तिथं, गाड्या लय घसरायला त्या भयानक. हा.
या ठिकाणी आपण बघू शकता जेसीबीच्या साहाय्याने रोडवरील माती काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता सध्या.
सागर आहे, चल आपला राहू दे.